नमस्कार मंडळी, आज एका गंभीर विषयावर तुमच्याशी बोलणार आहे आणि हा गंभीर विषय आहे सूत्र. सूत्रांची सध्या खूप चलती झालेली आहे. पूर्वी हे सूत्र पत्रकारांपुरतेच मर्यादित होते, पण आता मात्र या सूत्रांनी राजकीय वर्तुळातही प्रवेश केलेला आहे आणि राजकीय नेते देखील सूत्रांच्या हवाल्याने काहीही सांगू लागलेले आहेत. आणि म्हणून हा विषय अतिशय गंभीर आहे, कारण ही जी कोणी सूत्र असतात किंवा हे जे कोणी सूत्र आहेत हे नेमके कोण असतात, त्यांचा आतापता काय, ते दिसतात कसे, ते वागतात कसे, याची कोणालाही सुतराम माहिती नसते. मी मंडळी पत्रकार आहे. 22 वर्ष मेनस्ट्रीम मीडियामध्ये म्हणजे वर्तमानपत्रात मी काम केलेलं आहे. माझी ही सूत्र होती, पण त्या सूत्रांचा आकार उकार प्रकार हा सगळा मला माहीत होता आणि त्या सूत्रांच्या अहवालाने मी जेव्हा बातम्या द्यायचो तेव्हा निदान मला माहीत होतं की माझी सूत्र कोण आहेत. आता मात्र सूत्रांची इतकी चलबिचल चालू आहे की हे सूत्र नेमके कोण असा प्रश्न मलाच पडला आहे. अच्छा, अर्थात मी देखील सूत्रांचा वापर केला नाही असं नाही, पण माझी सूत्र वेगळी होती आणि आताची सूत्र वेगळी आहेत. माझी सूत्र ही वर्तमानपत्रात काम करणाऱ्या पत्रकारांपुरती मर्यादित होती आणि त्यातही वार्ताहरांपुरती मर्यादित होती. पण आता मात्र ही सूत्र जेव्हा राजकीय वर्तुळात शिरली तेव्हा त्यांच्याबद्दल मला शंका यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून मग मी नव्याने सूत्र शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्या सूत्रांनी मला सांगितलं की महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री नक्की होणार आहे, नक्की होणार आहे. आणि हा तिसरा उपमुख्यमंत्री कोण हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही तुमच्या बसल्या जागेवरून असे उडाल. सांगूनच टाकतो मित्रांनो, हा जो तिसरा उपमुख्यमंत्री होणार आहे महाराष्ट्रात हा sanjayraut होणार आहे. हो मंडळी, sanjayraut हे तिसरे उपमुख्यमंत्री होणार आहेत. आता ही माझी जी माहिती आहे ही अर्थातच सूत्रांनी दिलेली आहे. sanjayraut यांना देखील त्यांच्या सूत्रांनी माहिती दिली की महाराष्ट्रात तिसरा उपमुख्यमंत्री होणार आहे आणि त्या व्यक्तीचं नावही sanjayraut यांनी सांगून टाकलं.
ती व्यक्ती उदय सामंत असं sanjayraut म्हणाले आणि त्यांच्यासोबत 20 आमदार असणार आहेत. मंडळी, मी हे जेव्हा माझ्या सूत्रांना विचारलं की हे खरं आहे का, तर माझ्या सूत्रांनी सांगितलं की नाही, हे खरं नाहीये. तिसरा उपमुख्यमंत्री जो होणार आहे तो sanjayraut होणार आहे आणि 20 त्यांच्यासोबत जे आमदार आहेत ते सगळे उबाठा सेनेचे आमदार असणार आहेत. आहे की नाही गंमत? माझ्या सूत्रांनी ही माहिती मला दिली तेव्हा मला अक्षरशः दरदरून घाम फुटला, कारण sanjayraut हे जर तिसरे उपमुख्यमंत्री होणार असतील तर राज्यातलं महायुतीचं सरकार नेमकं कुठे चाललेलं आहे? आणि sanjayraut हे उद्धव ठाकरे यांना सोडणार का? केवळ सोडणार नाही तर आपल्या सोबत 20 आमदार देखील घेऊन येणार आहे असं मला सूत्रांनी सांगितलं. sanjayraut यांची सूत्र वेगळी, माझी सूत्र वेगळी. मंडळी, सूत्र ही एवढी खोलवर शिरलेली आहेत. काल परवा जितेंद्र आव्हाड देखील या सूत्रांच्या अहवालाने म्हणाले. जितेंद्र आव्हाड म्हणाले की तो जो अक्षय शिंदे ज्याने बदलापूरमध्ये बलात्कार केले त्याने मुळात ते बलात्कार केलेच नाहीत, ते निर्दोष आहेत आणि बलात्कार करणारे कोणीतरी वेगळे आहेत. मग जितेंद्र आव्हाड यांना विचारण्यात आलं की तुम्हाला हे नेमकं कळलं कसं, तर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं माझ्या सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे ही जी सूत्र वेगवेगळ्या ठिकाणी घुसलेली आहेत, आपलं स्थान बनवू इच्छित आहेत, त्या सूत्रांना आता काय करायचं असा प्रश्न कदाचित तुम्हाला आणि मला पण, कारण मी सर्वसामान्य आहे, त्यांना पडलेला असेल. sanjayraut हे कशा प्रकारे महायुतीमध्ये येऊ शकतात? मंडळी, आता म्हटलं जात आहे की उबाठा सेना हा जो पक्ष आहे हा उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे चालवत नाही, हा पक्ष sanjayraut चालवतात आणि sanjayraut यांचा निवडून आलेल्या प्रत्येक आमदारावर होल्ड आहे. कारण असं म्हटलं जातं, माझ्या सूत्रांनी सांगितलं की sanjayraut यांनीच या आमदारांना तिकीटं मिळवून दिली होती, विधानसभेची तिकीटं मिळवून दिली होती आणि त्यामुळे sanjayraut हे जे म्हणतील ते हे आमदार ऐकतात.
आता खुद्द संजय राऊतच नाही का सांगत की मी सकाळी पत्रकार परिषदेत जे काही बोलतो त्यामुळे उबाठा सेनेला दिवसभराचा कार्यक्रम मिळतो. आता असं जेव्हा sanjayraut सांगतात तेव्हा हे कन्फर्म होत नाही का की उबाठा सेना हा पक्ष कोण चालवतं? sanjayraut चालवतात, उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे चालवत नाहीत, कारण sanjayraut कार्यक्रम देतात. आता नेता हा आपल्या पक्षाला कार्यक्रम देत असतो. इथे sanjayraut कार्यक्रम देत असतील तर निश्चितच उबाठा सेना हा पक्ष कोण चालवत असेल तर sanjayraut चालवतात. त्यामुळे sanjayrautच या महायुती सरकारमध्ये सामील होणार आहेत आणि ते तिसरे उपमुख्यमंत्री होणार आहेत. अर्थात त्यांच्यासोबत जे काही 20 आमदार येणार आहेत ते सगळे उबाठा सेनेचे आमदार असणार आहेत. हे उबाठा सेनेचे आमदार sanjayraut यांचं प्रत्येक म्हणणं मान्य करतात आणि त्यामुळे sanjayraut यांना या आमदारांना सोबत घेऊन उबाठा सेनेमधून बाहेर पडून महायुतीत येणं हे अशक्य नाही. अर्थात ही सगळी माहिती मला सूत्रांनी दिलेली आहे. मंडळी, लहानपणी माझ्या बाबांनी एक गोष्ट सांगितली होती. लहान असताना कधीतरी गावात गेलो होतो आणि रात्री खळ्यात बसल्यावर बाबांनी ती गोष्ट सांगितली होती की गावातला एक ज्येष्ठ व्यक्ती असाच देवळात आला आणि सांगायला लागला की त्या जंगलामध्ये, घराच्या बाजूलाच आमच्या जंगल आहे, जंगलामध्ये आतमध्ये डोंगरावर अमावस्येच्या रात्री एक देवचार राहतो. हा, देवचारच म्हणाले होते, बरोबर, देवचार राहतो. आणि मी अमावस्येच्या रात्री तिथे गेलो होतो आणि त्या देवचाराबरोबर कुस्ती खेळलो होतो, त्या देवचाराला लोळवलं होतं. आता त्या माणसाकडे खरं खोटं कसं करणार? कारण त्या माणसाला जर विचारलं की हे खरं आहे का, तर तो म्हणायचा मग जा अमावस्येच्या रात्री तिथे, तुम्हाला दिसेल ते तो देवचार, त्याका विचारा परबाने तुमच्या सोबत कुस्ती खेळली होती की नाही. मंडळी, आता अमावस्येच्या रात्री एवढ्या निर्भीड जंगलामध्ये कोण जाणार? आणि त्यामुळे परब आजोबांनी सांगितलेली ती गोष्ट ही अनेक वर्ष खरी मानली गेली होती. मंडळी, संजय राऊत यांचंही तसंच आहे. संजय राऊत यांचंही तसंच आहे. आता एक शेवटचं सांगतो. संजय राऊत यांच्या सूत्रांनी दिलेली माहिती, कुठली माहिती? तर महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आणि तो उदय सामंत, त्याच्या अंडर 20 आमदार असणार आहेत. ही माहिती संजय राऊत यांच्या सूत्रांनी दिलेली माहिती जर खरी असेल किंवा खरी झाली तर माझी ही माहिती खरी आहे, माझ्याही सूत्रांनी दिलेली माहिती खरी आहे, नाहीतर माझ्या सूत्रांनी थाप मारली असं मानून चला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.